संविधानाचं भाग एक काय सांगतं की भारत म्हणजेच इंडिया हा राज्यांचा संघ म्हणजेच युनियन ऑफ स्टेट्स असेल. हे कलम भारताला अधिकृतपणे इंडिया आणि भारत अशी दोन नावं देतं. राज्यांचा संघ या शब्दाचा अर्थ असा आहे की कोणतंही राज्य भारतापासून वेगळे होऊ शकत नाही. कलम दोन मध्ये आपल्याला विशेषतः नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना याबद्दलची माहिती आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यामध्ये कलम दोन एक हे स्पष्टपणे नमूद करतं की संसदेला कायद्यांद्वारे योग्य वाटेल अशा अटी व शर्तीनुसार संघराज्यात नवीन राज्यांचा प्रवेश किंवा त्याची स्थापना करण्याचा अधिकार आहे. कलम तीन सांगतं की नवीन राज्यांची निर्मिती आणि सध्याच्या राज्यांची सीमा, नावे आणि क्षेत्रांमध्ये बदल. कलम चार आपल्याला पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीतील दुरुस्त्यांबद्दल सुचवतं, ज्याच्यामध्ये कलम चार एक सांगतं कलम दोन किंवा कलम तीन अंतर्गत केलेला कोणताही कायदा संविधानाच्या पहिल्या अनुसूची आणि चौथ्या अनुसूचीबद्दल करण्यासाठी आवश्यक असणारी तरतूद करेल.